यावेळी विश्वास बापू पाटील, डॉक्टर जितेश कदम, डॉक्टर मोनिका कदम, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक डॉक्टर सिकंदर जमादार, माजी महापौर किशोर शहा, विजयराव धुळबुळू, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे जत, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, विष्णू अण्णा पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन संग्राम पाटील, हाऊसिंग फायनान्सचे माजी संचालक सुभाष यादव, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते उत्तम साखरकर, संजय मेंढे, माजी नगरसेवक फिरोज पठाण, प्रकाश मुळके, प्रशांत पाटील, संजय कांबळे, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, वर्षा निंबाळकर, शेवंताताई वाघमारे, डॉक्टर ऋतुजा चोपडे, वैशाली वाघचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, अजित पवार गट, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर डॉक्टर राजेंद्र मेथे, सर्वोदय शिक्षण मंडळाचे कार्यवाह आनंदराव काका पाटील, माजी नगरसेवक राजेश नाईक, अजित सूर्यवंशी, युनुस महात, अजित दोरकर, सलगरचे सरपंच तानाजी पाटील, PL Rajput sir, Shekhar Tawate, Prakash Patil, advocate Vilas Bele, Vijay Dalvi Tung, Sanjay Sanmukh, Irfan Mulla, Amar Patil, Pratap Edke, Pravin Patil, Vishnu Anna Patil, खरेदी विक्री संघाचे संचालक उदय पाटील, अशोक पाटील, उत्तम पाटील, भीमराव मिसाळ, सचिन वाडकर, शीतल लोंढे, इंद्रजित पाटील, आनंद शिंदे, अजित जाधव, विजय पाटील, अनिल पाटील, आनंदराव जामदार, प्रशांत मगदूम, जितेंद्र कोळसे, पद्माचे लोकनियुक्त सरपंच एकनाथ कोळी, कावजी खोतवाडीचे सरपंच सुहास मुळीक, शिवाजीनगर शिक्षण संस्थेचे YD Patil, Mandar Katkar, Ayaz Mujawar, Pratik Mane, Harshad Kamble, Namdev Chavan, Sangli Congress सेवा दलाचे अरुण पळसुले, नामदेव पठाडे, मदनभाऊ पाटील, युवा मंच जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे, कयूम पटवेगार, अमोल झांबरे, जयराज बर्गे, अमित लाडगे, प्रवीण निकम, मयूर बांगर, संकेत आलासे, अक्षय दोडमणी, शेखर पाटील, प्रसाद माने, शहाजी सरगर, सूरज मुल्ला, महेश पाटील, शानूर शेख, वसंतदादा दंत महाविद्यालयाचे सुभाष आवटी, प्यारेलाल संधी, सतीश हरवाडे, आप्पा सूर्यवंशी, रमेश जाधव, अरविंद काटकर तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाधीस्थळी अभिवादनाचा कार्यक्रम संपल्यानंतर माधवराव रोडवरील स्वर्गीय मदनभाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली.
त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानते. पण इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्ही माझ्या अडचणीच्या वेळी राहिलात, माझ्याबरोबर राहिलात कसलाही विचार न करता, तर इथून पुढच्या काळात सुद्धा तुमच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आता शांततेने एक कुठला तरी निर्णय घेऊया. तर घाई गडबडीने काही आपल्याला करायचं नाही आहे. त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे सांगते की इथून पुढच्या काळात मी तुमच्याबरोबर असेनच. आणि पुढे मग काय निर्णय घ्यायचा ते आता जरा शांत चित्ताने आपण घेऊया. अशी गडबड वगैरे कोणी काय करू नका, एवढंच तुम्हाला सांगते.